चलकर खाना खाएंगे। अरे नहीं नहीं, अभी नहीं, अभी तो मुझे सच्चे मन से फुरफुरी नगर के लोगों।
Friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. चला, आत्ता वाजलेले आहेत अकरा. माझं जेवण वगैरे झालेलं आहे. प्रांजूचं पण जेवण झालं. स्वप्नीलने जेवण नाही केलं. स्वप्नीलला थोडं दोन तीन दिवसापासून बरं नाही आहे, ताप वगैरे येत आहे त्याला. आता ruhi पण प्रांजू आणि स्वप्नीलच्या सोबत गेली आहे, कारण लाडक्या बहिणीचे दोन महिन्यापासून आमचे पैसे नाही आले होते. तर काल लिस्ट आली, सेविका अंगणवाडीच्या सेविकांनी पाठवली, त्याच्यामध्ये आमचे नावं होते, म्हणून फॉर्म भरून द्यायचा होता. तर आता फॉर्म भरला मी आणि प्रांजूनी, आणि आता ती अंगणवाडी सेविकाकडे घेऊन गेलेली आहे. स्वप्नील गेला आहे, स्वप्नील आणि ruhi पण गेलेली आहे. आता माहीत पडते येतात की काय. तर आधी आले नसते तर काही वाटलं नसतं, पण आता येत होते आणि आता दोन महिन्यापासून बंद झाले तर थोडं वाईट पण वाटते. चला आता पाहूया काय होते, कुठपर्यंत किस्मत साथ देते. तर चला, आता गेलेले आहेत ते. आता फॉर्म वगैरे तिथे झाल्यानंतर ते अंगणवाडी सेविका तिकडे पोचून देतात ऑफिसमध्ये. त्याचं ऑफिस आहे म्हणतात कॅन्सर हॉस्पिटलजवळ. कारण त्यांनी आम्हाला आधीच म्हटलं तर तुम्ही जर जात असाल तर तुम्ही जा, नाही तर माझ्याकडे आणून द्या. तर त्यांच्याकडे नेऊन दिलं आहे आता. चला आता माहीत पडते. आमच्या काळे बूट फाटले होते तर बूट आणले आहे रुहीसाठी. बा दा ruhi पा किती निव्वळ ओरडत राहते, निव्वळ चिल्लावत राहते, खाऊ घ्या, खाऊ घेऊन दे, खाऊ घेऊन दे. बघा आता शाळेचे बूट फाटले होते तर हिला हे पसंत आले म्हणतात. कशी आहे मूर्ख, छान घ्यायला पाहिजे होते, रुहीने घेतले नाही. रुहीला चांगल्या वस्तू आवडत नाही है ना रू? आवडत नाही ना माझ्या रुहीला चांगल्या वस्तू? आवडते का? ते बूट का नाही घेतले मग तू? हा, ते मम्मी म्हणे ते बूट का नाही घेतले, तुला आवडला नाही का? छान दिसत होते ना ते. निवड खाऊ खाऊ. अरे बापरे, कहाँ से लाया रे तूने? अरे बापरे, गुड्डी ताई के यहाँ से? तू बहुत मीठा खाता, हमारी ruhi नहीं खाती मीठा है ना रू? मग ते बूट का नाही घेतले तू? हा, काहून?
नाही पाहिजे.
हेच तर ते तर छान दिसत होते म्हणते. हा, घेऊन घ्यायला पाहिजे होते, मस्त वाटतात ते बूट.